नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण तीस साईजचा शिवलेस ब्लाऊज प्रिन्सेस कट शिवणार आहे. तर त्यासाठी ब्लाऊज वगैरे मी आधीच कटिंग करून घेतला आहे आणि आता आपण ब्लाऊज स्टिच करून पाहू शकता तुम्ही. मी या ब्लाऊजला पट्ट्या वगैरे काहीच लावणार नाही, फक्त पलटी करणार आहे, कारण हा कपडा ऑलरेडी असा कडक आहे, त्यामुळे या ब्लाऊजला गरज नाही एक्स्ट्रा पट्ट्या वगैरे लावण्याची. असा गोल गळा मी मार्किंग करून शिवून घेतला. आता आपण याला कट करून पलटी मारून घेऊ. आणि हा माझा सहा इंचाचा गळा आहे आणि डीप डीप गळा शिवणार आहे मी. हा पुढचा भाग आहे, मागच्या भागाला आपण डीप गळा शिवणार आहोत. थोडंसं कट करून घेऊ आणि यालाच आपण पलटी मारणार आहोत. फ्रंट साईडने हुक नाही लावायचे या ब्लाऊजला, बॅक साईडने हुक लावायचे आहेत, त्यामुळे मी असं पलटी करून घेतलं या ब्लाऊजला. असं आणि याला मी हात शिलाई वगैरे काहीच करणार नाही आहे. पाहू शकता किती छान फिनिशिंग आली पहा, छान आलाय ना गळा. हा पुढचा गळा सहा इंच आहे. आता आपण याला कडेने शिवून घेऊ. पाव इंचाच्या अंतरावर एक टिप मारू अशा प्रकारे. आणि हे पहा, अशी पाव इंचावर आपण टिप मारली. ब्लाऊजची कटिंग व्यवस्थित केली ना ब्लाऊज शिवताना छान फिनिशिंग वगैरे येते आणि काही तकलीफ पण होत नाही. हां, आपला गळा शिवून तयार झाला. आता आपण साईडने जोडून घेऊ हे अस्तर प्रिन्स कटचं.
हे पहा, आपला पुढचा मुंडा तयार झाला आहे. आता आपण याला प्रिन्स कटोरी जोडून घेऊ. त्यासाठी ही प्रिन्स कटोरी मी काढली आहे आणि आपण हिला आता शिवून घेऊ. या साईड हे पण चेक करायचं, कारण ब्लाऊज शिवताना उलटं पालटं होतं ना, तर त्या आधीच हे उलटं सुलटं पाहून घ्यायचं आणि मगच अस्तरला टीप मारून घ्यायची, नाहीतर कधी कधी एकाच साईडची कटोरी तयार होती. त्यामुळे हे उलटं सुलटं आधीच पाहून घ्यायचं. आता हे पण आपण गोल शिवून घेऊ चौबाजूने. अस्तर जोडून झाले आणि आता आपण हे शिवून घेऊ. तर आपण आता फर्स्ट टाईम ही उजवी साईड शिवून घेऊ. नेहमी उजव्या साईडची प्रिन्स कटोरी जोडून घ्यायची, वरून खाली जोडत यायचं. तर आता बघा हे जोड पाव इंच अंतरावर आपण हे जोडून घेऊ आणि अजिबात ओढायचं नाही, एकदम हलक्या हाताने जोडून घ्यायचं. ब्लाऊज जेवढा हलक्या हाताने शिवू ना तेवढे छान ग ब्लाऊज येतो आणि घड्या वगैरे पडत नाही. तर एकदम हलक्या हाताने कटोरी जोडायची, कटोरी बाही खेचायची नाही अजिबात. हे बघा एकदम परफेक्ट पुरली आपल्याला. आता आपण डबल टिप मारून घेऊ याच्यावर परत. प्रिन्स कटोरी जोडून झाली आणि हे पहा किती सुंदर लुक आला आहे. हे पहा, ही सुईची साईड आहे पहा. आता आपण इथे एक सव्वा एक इंचाची कमरपट्टी जोडून घेऊ. तर त्यासाठी मी ही पट्टी काढली आहे पहा. ही आता ही आपण पाव इंच शिवून घेऊ. ती जोडून झाली, ते थोडं खालीवर झाले, एकसारखं कट करायचं, जास्त नाही होत पण थोडंफार होतं असं व्यवस्थित. आणि आता ही हात पण पट्टी लावून घेऊ, कमरपट्टी सारखी जोडायची. आणि फ्रंट साईडला या ब्लाऊजला हुक नाहीत पाठीमागच्या साईडने, त्यामुळे इथे मला काहीच करायचं नाही. पाव इंच फोल्ड केली पट्टी आणि एक इंचाची मुडपून राहिली पाहिजे. हे बघा, दाब टीप मारून झाली. आता आपण इथे पाच नंबरची शिलाई मारून घेऊ. मी हात शिलाई नाही करणार, त्यामुळे मी छोटीच टीप मारणार आहे. आणि ज्यांना हात शिलाईची करायची असते त्यांनी पाच नंबरची टीप मारायची. तर मी हात शिलाई करणार नाही, त्यामुळे मी छोटी टीप मारून घेणार आहे.
आणि हे टक्स मारले ना की ओढल्यावानी होत नाही पट्टी, एकदम सपाट अटॅच होते. त्यामुळे आठवणीने टक्स दोन घ्यायचे. आणि अशा प्रकारे पहा आता आपला हा पुढचा भाग शिवून झाला आहे. हे पहा, छान आली ना फिनिशिंग, कशी आली फिनिशिंग. आता आपण बॅक साईड शिवून घेऊ. त्याला पण मी कवर शिलाईच घालणार आहे. मी आखून घेतलंय, टाचण्या वगैरे लावल्यात आणि गोल गळा डीप शिवायचा आहे आणि त्या शिलाईच्या पट्ट्या येणार आहे. तर आता आपण इथे शिवून घेऊ. माझी पद्धत खूप सोपी आहे आणि अशा सोप्या सोप्या पद्धतीचे ब्लाऊज शिकण्यासाठी Jayshree-ladies चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्वात आधी बेल आयकॉन प्रेस करा आणि माझे सर्वात आधी नवनवीन व्हिडिओ अपलोड झाले की पहा. आता इथे कट करणार आहे मी. पाव इंच थोडंसं अंतर ठेवायचं आणि असं कट करून घ्यायचं. आता आपण हे टाचण्या काढून घेऊ. टाच झाले आणि कडेने मी कात्री वगैरे मारून घेतली अशी पाव, म्हणजे त्याने पटकन पलटी होतो गळा. आणि आता आपण असा गळा पलटी करून घ्यायचा. एक सुद्धा पट्टी वापरलेली नाही पहा, पण त्यासाठी असा कडक कपडा असेल तरच, नाही तर लूज कपड्याला तुम्ही असं करसाल तर ब्लाऊज व्यवस्थित येणार नाही. हा ह्या ब्लाऊजला गरजच नव्हती म्हणून मी कॅनव्हास वगैरे हात शिलाईची पट्टी लावली नाही. आणि पहा आपलं झालं तयार. आता इथे आपण शिवून घेऊ. हे पूर्ण गळा शिवून घ्यायचा. पाव इंचाचं अंतर ठेवायचं, म्हणजे छान वाटते फिनिशिंग. कडेला मारली ना की थोडं ओढल्यावानी दिसतं, म्हणून आपल्याला ही टिप पाव इंचाच्या अंतरावरच मारायची आहे. आता आपण हे अस्तर जोडून घेऊ कडेने.
हे अस्तर जोडून झालं. इथे आपण हुक लुकची पट्टी लावणार आहे, कारण मला बॅक साईडने हुक लावायच्यात या ब्लाऊजला. तर आधी आपण हे अस्तर जोडून घेऊ आणि नंतर मधोमध कट करू. आता इथे कट करायचं आहे आपल्याला आणि इथे हुक लुकाच्या पट्ट्या जोडून घ्यायच्यात. तर हे पहा, असं मधोमध सेंटरला मी कट केलं, हे दोन भाग झाले. आता आपण इथे पट्ट्या जोडून घेऊ. तर त्यासाठी मी पहा या दीड दोन इंचाच्या पट्ट्या काढून ठेवल्यात. आपण पहिली हुकाची पट्टी लावून घेऊ. तर त्यासाठी मी ही दोन इंचाची पट्टी घेतली आणि हिला आता आपण असं पाव इंच शिवून घेऊ आधी. आणि इथे दाबटीप देऊ आपण. दाबटीप देताना इथे पहिलंच मोडपून घ्यायचं असं, म्हणजे आपल्याला मस्त फिनिशिंग येते इथे सरळ एकदम. इथे आत शिलाई येणार आहे. आणि आता ही पट्टी अशीच खाली दाबून घ्यायची आता आपल्याला अशीच सरळ. हे पहा, आधी मुडपून घेतलं ना मस्त फिनिशिंगमध्ये इथे एकसारखे येते टीप, त्यामुळे पहिलंच फोल्ड करून घ्यायचं. ही झाली आपली हुकाची पट्टी. या साईडने आपण हुक लावणार आहे याला. आणि आता ही लुकाची पट्टी, तर त्यासाठी बी मी असं दीड दोन इंच कपडा घेतलाय. आता आपण हा असं मुडपून घेऊ. सुईचं उलटं चेक करायचं. मुडपून दीड इंच राहिली पाहिजे पट्टी, एवढं ठेवायचं हुकाची पट्टी. आणि आता आपण इथं हिला शिवून घेऊ. वरच्या साईडने अर्धा इंच बाहेर ठेवायचा कपडा, खालच्या साईडने कमी असलं तरी चालतंय. इकडं आपण हात शिलाईची पट्टी जोडणार आहे. तर हे पहा, आता इथे बी असंच पहिल्यांदाच मोडपून घ्यायचं एकसारखं आणि मग याच्यावर दाबटीप टाकायची.
आणि ही बाजू आता आपण इकडं आणणार अशी सरळ. ही आपली झाली हुकची पट्टी, हुक लुक अडकवायची पट्टी. आणि आता मी इथे I I करणार आहे, त्यामुळे मी ही पट्टी पण पॅक करणार आहे. तुम्हाला जर आय नसेल करायचे तर इथे पॅक करायचे नाही. हे पहा, आपले दोन्ही आय हुकच्या पट्ट्या तयार झाल्या. एकसारखं चेक करायचं. आता आपल्याला इथे टक्स मारायचा आहे, तर टक्स मारताना बरोबर शोल्डरच्या मधोमध पकडायचं आणि खाली जिथे येईल तिथे खून करायची. आणि या साईडला पण तसंच करायचं, शोल्डरच्या मधोमध जिथे येईल तिथं आपले टक्स घ्यायचे. आता आपण हे टक्स घेणार आहे. तर टक्स गळ्याच्या उंचीनुसार घ्यायचे असतात टक्स. आता माझ्या गळ्याची उंची कमी आहे, म्हणजे ही पट्टी छोटी राहिली ना त्यानुसार मी घेणार टक्स. तर माझा टक्स इथे बघा तीन इंचाचा बसतोय. तुम्ही गळ्याच्या उंचीनुसार टक्स घ्यायचा. असे आता आपण टक्स मारून घेऊ ब्लाऊजला. दाब डबल टिप मारायची. मारून झाले. आता आपण इथे हात शिलाईची पट्टी जोडून घेणार आहोत. तर हे पहा माझी हात शिलाईची पट्टी एक साईडच्या आधी जोडून घेऊ आपण. इथे टक्सवर आलं का टक्स या साईडला घ्यायचा फिटिंगच्या, आणि इथे एक आवर्जून टक्स टाकायचा. आणि हे पहा माझ्या आता दोन्ही साईडच्या हुकलुक पट्ट्या तयार झाल्यात. कमरपट्टी पण जोडून झाली. आता आपण शोल्डर जोडून घेऊ. तर शोल्डर जोडताना मी असं शिवणार आहे, आधी सुईच्या साईडने असा, आणि हा आपला वरचा भाग, आणि मग आपण याला पलटी करणार आहोत. याने काय होतं, झुरमुळ्या वगैरे दिसत नाही ब्लाऊजला आणि छान दिसतं. असं पाव इंच शिवून घ्यायचं आधी, याला पण शिवून घेऊ आणि नंतर आपण पलटी मारू.
म्हणजे शोल्डरला आपल्या हे धागे वगैरे कोपणार नाही ब्लाऊजचे. आणि याला आपण आता असं पलटी करून घेऊ. हे पहा, तर आपण पलटी करून परत इथे एक टीप मारणार आहोत. आणि हे पहा माझा गळा बघा एकदम फिनिशिंगमध्ये आले, खालीवर झाले का बघा, तुम्ही पाहू शकता. हे पहा, असं व्यवस्थित ब्लाऊज कट केला ना हे खालीवर होत नाही, एकदम सरळ लाईनीत येतं. आणि आता आपण इथं परत पाव इंच शिवून घेऊ. म्हणजे आपण पावणे एक इंच गळा शिवतोच ना, तेवढं शिवून घ्यायचं इथं. या साईडने पण तसंच. हे बघा, इकडची पण साईड बघा सेम टू सेम आली, बिलकुल कमी जास्त झालं नाही, पाहू शकता तुम्ही. हे पहा, ब्लाऊज व्यवस्थित कट केला ना की अजिबात कमी जास्त होत नाही. मेन ब्लाऊजची कटिंग असते. आता या साईडने थोडं कमी जास्त होतं तर हे कट करून घ्यायचं इकडे. थोडंसं थोडंसंच झालं, जास्त इकडनं तर नाही झालं. आणि हे पहा आता आपलं हे जोडून झालं, पाहू शकता तुम्ही. आता आपण इथे शिवलेस ब्लाऊज आहे तर या साईडने आपण पट्टी जोडून घेऊ. आता त्या ब्लाऊजला इथे शिवलेससाठी या पट्ट्या जोडायला मी ह्या सव्वा एक इंचाच्या पट्ट्या काढून घेतल्या आहे. आपण क्रॉस कापतो ना तशाच कटिंग करायच्या. हे पहा, आणि जोडताना पण क्रॉस जोडायच्या, असं क्रॉस जोडून घ्यायचा आणि इथे थोडं कट करायचं. आणि आता याला असं मुडपून घ्यायचं. आणि जोडताना हे असे डबल घडी धरून आहे ना इथं जोडून घ्यायची. पहिल्यांदा हे शोल्डर चेक करायचे, हे इथे हे कमी जास्त होतं थोडंफार, तर हे व्यवस्थित कट करून घ्यायचं. हे हे मेन आहे. बाहेर बाही जोडायच्या आधी किंवा शिवल्याची पट्टी जोडायच्या आधी हे मेन चेक करायचं. हे होतं नॉर्मली सगळ्यांचं थोडंफार कमी जास्त, तर कमी जास्त झालं तर घाबरून जायची गरज नाही. हे असं कट करून घ्यायचं थोडं थोडं. ती साईड पण चेक करायची, ती आपण नंतर करू चेक. आता या साईडची पट्टी जोडून घेऊ आपण. ही आपण हा ब्लाऊज शिवलेस ठेवणार आहोत.
अशी डबल पट्टी क्रॉस घेतली, जोडली आणि आता ही डबल करून आपण इथे शिवणार आहोत अशी. आणि या पट्टीला काही टक्स वगैरे टाकायची गरजच नाही आहे, डायरेक्ट डबल धरून शिवून घ्यायची अशी क्रॉस. पण पट्टी क्रॉस काढायची बरं का मैत्रिणींनो, सरळ पट्टी बिलकुल नाही काढायची, पट्टी क्रॉसच पाहिजे. ही साईड पुढे घ्यायची. आणि आता आपण इथं थोडंसं कमी जास्त आहे ते चेक करून घ्यायचं आधी. हे असं एक्स्ट्रा हे ठेवायचं नाही, जिथे जिथे जास्त वाटतं ना ते थोडं थोडं कट करून घ्यायचं. आणि इथे असे जागजागी कट मारून घ्यायचे, जेणेकरून आपली पट्टी पटकन फोल्ड होईल. असे कट करून घ्यायचे. आणि जिथे तुम्हाला अजून एक्स्ट्रा वाटतं ना ते कापून घ्यायचं, कारण आपल्या पट्टीच्या बाहेर निघलं नाही पाहिजे, याने फिनिशिंग जाती ब्लाऊजची. जिथे जिथे जास्त कमी होतात ना टिपा तिथे. आणि आता आपण इथे अशी दाब टीप मारून घेणार आहोत अशी पहा अशी. तर ती मारताना आपण खाल दाब टीप मारून घ्यायची अगोदर अशी याला, म्हणजे व्यवस्थित आपल्याला मुडपता येतं. आणि हा ब्लाऊज मी आता एका मुलीचं कॉलेजमध्ये कार्यक्रम आहे तर हा त्यासाठी ब्लाऊज शिवला आहे, शिवलेच मी. आता इथे आपण पाव इंचाची टीप मारून घेऊ अशा प्रकारे मारायची, म्हणजे आपल्याला बरोबर पाव इंच अंतर दिसतं.
आणि हे पहा किती छान फिनिशिंगमध्ये आपली पट्टी पण लागत आहे. तुम्ही जेवढा ब्लाऊज व्यवस्थित शिवसाल, कट करसाल, जेवढा सावकाश शांत मनाने ब्लाऊज शिवसाल ना, काहीच अडचण येणार नाही ब्लाऊज शिवायला. आणि एकदम सोपी पद्धत आहे. इथे काही पट्ट्या वगैरे लावल्या नाही आपण, काहीच लावलं नाही जास्त या ब्लाऊजला, कॅनव्हास वापरलं नाही, तरी पाहू शकता किती सुंदर फिनिशिंग आलेली आहे ब्लाऊजला. आणि पहा आपली एक साईड पूर्ण तयार झाली शिवलेस. हे पहा किती सुंदर आतून बाहेरून फिनिशिंग आली आहे. हे पहा ही आतली साईड, हे बघा. आणि हे पहा आपलं किती सुंदर ही शोल्डरची टिप मारून झाली आहे गळपट्टी, हे पाहू शकता. आणि हा माझा ब्लाऊज आहे ना शिवलेस आहे. आता आपण या ब्लाऊजला फिटिंग करून घेऊ. सुंदर फिनिशिंग आली ना मग. आणि हे पहा माझी दीड इंचाची फिटिंग आली आणि इथे सात दोन्ही चौदा आहे, तर इथे निम्मा करून सात अशी सव्वा एक इंचाची ब्लाऊजला फिटिंग बसली. आणि बघा माझा ब्लाऊज आता शिवून तयार झालाच आहे. इथे दोन तीन टिप्पा मारून घ्यायचा असा सरळ. हे पहा किती सुंदर ब्लाऊज शिवून झालाय आपला. ही बॅक साईड आणि ही फ्रंट साईड. हे पहा सुंदर झालाय ना ब्लाऊज शिवून. अशाच नवनवीन व्हिडिओ ब्लाऊजचे शिकण्यासाठी Jayshree-ladies चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.